भारत माता की जय! भारत माता की जय! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
राहुल गांधी मुर्दाबाद!
या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय?
धर्माविषयी अपशब्द बोलणाऱ्या राहुल गांधींचा निषेध असो, निषेध असो!
राहुल गांधीचा निषेध असो!
होश में आओ, होश में आओ! राहुल गांधी होश में आओ, राहुल गांधी की तानाशाही राहुल गांधी की तानाशाही।
होश में आओ! नहीं चलेगी, नहीं चलेगी!
नेते हे अजूनही नेते म्हणून परिपक्व यांची बुद्धीची झाली नाही आणि म्हणून त्यांनी या देशाच्या सर्वोच्च भवनामध्ये म्हणजे संसद भवनामध्ये हिंदू धर्माविषयी अपशब्द अशी गरड आपल्या तोंडातून ओकलेली आहे आणि त्यांनी जी गरड ओकली हिंदू धर्माविषयीच्या सर्व जनतेच्या, जे हिंदू होते त्यांच्या तर भावना दुखल्याच, पण या देशातल्या प्रत्येक हिंदू म्हणून आज मिरवणाऱ्या किंवा हिंदू धर्माचा प्रत्येकाला ज्या ज्या व्यक्तीला गर्व आहे अशा सर्व माणसाच्या भावना दुखवण्याचं काम केलं. त्यामुळे या राहुल गांधीला अजूनही आपली बुद्धी परिपक्व करण्यासाठी बराच काळ लागू शकतो आणि म्हणून त्यांनी संसद भवनामध्ये किंवा त्यांनी विरोधी पक्ष म्हणून जे आता संसद भवनामध्ये आपली जी प्रतिमा मांडण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा आपला नेता म्हणून ठसा उमटवण्याची ती प्रतिमा निर्माण करण्याचा जे प्रयत्न करत आहे, आमची भारतीय जनता पक्षाच्या वतीने विनंती आहे की राहुल गांधी, अगोदर तुम्ही तुमच्या बुद्धीचा विकास करा आणि मगच या संसद भवनामध्ये तुम्ही तुमचे विचार मांडण्याचे प्रयत्न करा, कारण तुमची अजून बुद्धी विकसित झाली नाही. आणि आज भारतीय जनता पक्ष महानगराच्या वतीने आदरणीय जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ पावडे यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही सर्व महानगरामध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कार्यकर्त्या मिळून आज राहुल गांधींचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आहोत. राहुल गांधींनी सर्व हिंदू धर्मियांची माफी मागावी आणि आम्ही सर्व हिंदू आहोत. हा भारत देश एकात्मतेच्या आधारावर टिकलेला आहे. आम्ही सर्व एक आहोत अशी भावना, आपुलकी आमच्यामध्ये रुजलेली आहे. ही एकात्मता आम्ही कायम टिकवणार आहोत. राहुल गांधींनी सर्व भारतीयांची, हिंदू धर्माची, धर्मीय वासियांची माफी मागावी आणि नंतरच संसद भवनामध्ये प्रवेश करावा अशी भारतीय जनता पक्षाची मागणी आहे.